नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगलं. जय शिवराय, जय भीम सर्वांना. तर बघा, झाली आली आहे सकाळ. आता वाजलेत 10 वाजत आलेले आहेत. तर सोडल्यात आता मेंढ्या आणि मेंढ्यांना आपल्या चरायला आहे बीट. बीट पण बीट वावरामध्ये नाही बरं का, वावरातून बाहेर उपटून टाकायचे. बीट वावरातून बाहेर उपटून टाकून चारितोय आपण. हे बघा, इथं असं बीट टाकलेलं आहे पांगून, सकाळीच उपटून टाकले लवकरच. हे बघा, ही बीट आहे. बीटाला बाजार थोडे कमी झालेत म्हणून बीट बघा त्या तिकडे आहे ना, पलीकडे ते हरभऱ्याच्या पलीकडून बीटाचं शेत आहे आणि तिथून इथं वाहून टाकावं लागतं आहे. आता खूप चाऱ्याची दैन असल्यामुळे, चाऱ्याचं खूप हाला असल्यामुळं इकडे एवढं लांब आणून टाकायचे म्हणजे टाकावं लागत आहे. आता चारेच नाही आहेत. आणि काल पण व्हिडिओ नाही टाकला. काल पण लई तारामळ होती. काल वाडा उचलला आहे. आजच्या दिवस आहे इथंच, उद्या परत उचलायचं आहे. तर त्याच्यामुळं हे बघा, आज इथं एकच तळाची जागा आहे आणि तिथंच वाडाला वाघूर लावलेली आहे आणि तिथंच आज पण त्याच वाघुरीत बकरं कोंडायचे, कारण दुसरी जागाच नाही त्यांच्याकडे बसायला. इकडं दुसरं बीट लावलेलं आहे आणि दुसरीकडे दुसऱ्या वावरामध्ये तर त्यांचा मालच आहे. त्याच्यामुळं मग वावर मोकळं नसल्या कारणाने आपल्याला तिथंच त्याच जागेवर डबल मेंढ्या कोंडायच्यात आणि चरात्यात मेंढ्या सकाळी सकाळी अशा. बघा आपली शेळी कशी बीट खाती. तर बीट चांगलं असतं बरं का, म्हणजे म्हणतात आपल्याला पण चांगलं असतंय. गाडीच्या पलीकडून मेंढी आहे, पलीकडं मेंढी गाडीच्या. तर बघा, इथे शेजारी हरभरा आहे, मेंढ्या आहेत तिकडे पण. इथे जागा आहे खूप कमी आहे चारायला. खीळ फोडली का तिची? खीळ फोडली का खीळ? तर बघा, चरात्यात अशा सकाळी सकाळी मेंढ्या. आता 12 वाजता पाण्यावर जायचं. तिकडे खाली अजून गवत राहिले काय टाकायचं. झेंडूच्या वावरामधून गवत खुरापलेलं ते उचलून बाहेर टाकायचे. तर बघा, ही आहे मंजू, ही काळी, तिच्या डोक्यावर टिपका, हिचं नाव आपण मंजू ठेवलेलं आहे. आणि ही लाल शेळी. तर एक आपलं बघा गौरी, गौरीला बाळ झालं आहे आजच. तर बघा असं बाळ झाले गौरीला आणि ते आताच जन्म झाला आहे त्याचा. साधारण 9, 9:30ला झाले असेल तिला बाळ, तर म्हणजे कोकरू डिलिव्हरी मेंढी जनली 9, 9:30ला आणि 9, 9:30च्या नंतर मग आता ते पेले. तर आता 10, 10:30, 11 वाजत आले असतील, 10:30, 11 वाजले असतील. हट! हुड! आणि त्याच्या आधी पण, गौरीच्या आधी पण एक मेंढीला कोकरू झाले, ते पण आणलं इकडं बीट खायला बिटामध्ये. ते बघा, ते खालच्या कोपऱ्याला आहे. आज दोन मेंढ्या जाणल्यात आणि आता तिला थोडा वेळ कोकरू जरा पाजून बिजून दिलं का, पाजल्यानंतर मग आता जायचं रानात घेऊन. तर दोन्ही कोकरं आता ठेवावं लागतील आपल्याला पिकअपमध्ये. कुत्र्या मांजराचं ब्याव वाटतं. कुत्रे रानात गेल्यानंतर आपण वाघूर लावित असतो, पण इथं काही दिवसभर कोणी माणूस नसते, म्हणून मग रात्रीचं आहे ना, ते दिवसभर ना आपण कोकरं याच्या खालीच ठेवतो, आपल्या गाडीमध्येच ठेवतो. नको नाही का कुत्र्या बित्र्यांचं भीती वाटते. बघा, आपली म्हातारी मेंढी कशी बीट खाती. बघा, लालीचं करडू कसं पाठीमागून दूध पिते तिचं ते बघा.
माझी झाली, गौरीचा नर आहे आणि ती माझी. किती वेळा झाले आता आपल्या गौरीचं? पहिल्यांदा एक नर विकला, आता ही दुसऱ्यांदा माझ्या, आता तिसऱ्यांदा आहे ना.
तर चला मित्रांनो, थांबू याच ठिकाणी. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.